मित्रांनो, आता ट्रॅफिक नियम मोडणे आपल्याला परवडणार नाही, कारण वाहतुकीचे बदललेले नियम. आता वाहतुकीचे नियम तोडल्यावर दहा पट जास्त दंड भरावा लागू शकतो. हे नवीन नियम एक मार्च दोन हजार पंचवीसपासून लागू झाले आहे. हे नवीन नियम कोणते आहेत, जुने नियम आणि नव्या नियमांमध्ये काय फरक आहे आणि हे नवे नियम कशासाठी करण्यात आले आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर सगळ्यात अगोदर बघूयात वाहतूक नियमांमध्ये कोणते नियम बदललेत, त्या आधीची शिक्षा काय होती आणि आताची शिक्षा काय आहे. मोटार वाहन कायद्याअंतर्गत नवीन मोटार वाहन नियम व दंड एक मार्च दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण भारतभर लागू झाले आहेत. त्यानुसार हे नियम बदललेले आहेत. मित्रांनो, यामध्ये तुम्ही सीटबेल्टशिवाय वाहन चालवल्यास जुना दंड रुपये शंभर रुपये होता आणि आता नवीन दंड रुपये एक हजार रुपये हा करण्यात आला आहे. यामध्ये दोन नंबर ट्रिपल सीट प्रवास करणे, जुना दंड रुपये शंभर रुपये आणि नवा दंड रुपये हजार रुपये करण्यात आला आहे. यामध्ये हेल्मेटशिवाय वाहन चालवणे, जुना दंड शंभर रुपये आणि नवीन दंड एक हजार रुपये किंवा तुमचे लायसन तीन महिने जप्त केले जाऊ शकते. मित्रांनो, यामध्ये विमा नसलेले वाहन चालवणे, जुना दंड होता दोनशे किंवा चारशे रुपये आणि नवीन दंड दोन हजार रुपये पहिल्यांदा आणि चार हजार रुपये दुसऱ्यांदा किंवा तीन महिने तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो. यामध्ये पुढील गुन्हा धोकादायक वाहन चालवणे, जुना दंड होता रुपये पाचशे रुपये आणि नवीन दंड रुपये पाच हजार रुपये करण्यात आला आहे. यामध्ये पुढील गुन्हा अतिवेगाने वाहन चालवणे, जुना दंड होता पाचशे रुपये आणि नवीन दंड रुपये पाच हजार रुपये हा करण्यात आला आहे. पुढील गुन्हा वाहतूक सिग्नलचे उल्लंघन करणे, जुना दंड रुपये पाचशे रुपये आणि नवीन दंड रुपये पाच हजार रुपये एवढा करण्यात आला आहे. आठवा गुन्हा वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणे, जुना दंड होता पाचशे रुपये आणि नवीन दंड पाच हजार रुपये करण्यात आला आहे. यामध्ये पुढील गुन्हा ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय वाहन चालवणे, जुना दंड होता पाचशे रुपये आणि नवीन दंड पाच हजार रुपये करण्यात आला आहे.
मित्रांनो, पुढील गुन्हा आपत्कालीन वाहनांना रस्ता न देणे, जुना दंड रुपये एक हजार रुपये आणि नवीन दंड दहा हजार रुपये करण्यात आला आहे. यामध्ये पुढील गुन्हा पी व्ही सी शिवाय वाहन चालवणे, जुना दंड एक हजार रुपये आणि नवीन दंड दहा हजार रुपये किंवा तुम्हाला सहा महिने तुरुंगवास होऊ शकतो. पुढील गुन्हा तुम्ही जर दारू पिऊन वाहन चालवत असाल तर जुना दंड होता एक हजार किंवा पंधराशे रुपये आणि नवीन दंड दहा हजार रुपये किंवा तुम्हाला सहा महिने तुरुंगवास होऊ शकतो. पुढील गुन्हा तुम्ही ओव्हरलोडिंग करून गाडी चालवत असाल तर जुना दंड दोन हजार रुपये होता आणि नवीन दंड रुपये वीस हजार रुपये करण्यात आला आहे. पुढील गुन्हा म्हणजे तुम्ही तुमच्या लहान मुलांना गाडी चालवायला देत असाल तर जुना दंड पंचवीसशे रुपये आणि नवीन दंड पंचवीस हजार किंवा तीन वर्षाचा तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे वाहतूक नियमांमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झालेले दिसून येतात. यामुळे आपल्याला आता ट्रॅफिक नियम मोडणे परवडणार नाही. हे नियम तोडल्यावर आपल्याला दहा पट जास्त दंड भरावा लागू शकतो. म्हणून प्रवास करताना कुठेही नियमांचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.